महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर खालापूर तालुक्यातील ऐतिहासिक आणि पुरातन शिवमंदिरे हर हर महादेव आणि बम बम भोलेच्या गजराने दुमदुमून गेली. तालुक्यातील पेशवेकालीन मंदिरांपासून ते आधुनिक कलाकृतींपर्यंत सर्वच ठिकाणी दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच प्रचंड गर्दी केली होती. रविवारची सुटी असल्याने गर्दीचा ओघ अधिक होता. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. खोपोली येथील प्रसिद्ध पेशवेकालीन वीरेश्वर मंदिरात पहाटेच्या सुमारास विधिवत पूजा अर्चा आणि अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. खालापूर तालुक्यातील तुपगाव येथील पेशवेकालीन धानेश्वर मंदिर परिसरात महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा भरली होती. या यात्रेचे खास आकर्षण म्हणजे येथे मिळणाऱ्या मातीच्या चुली, मडकी आणि इतर घरगुती वस्तू. पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी दर्शनासोबतच या वस्तूंच्या खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे परिसरात मोठी आर्थिक उलाढाल पाहायला मिळाली. खालापूर शहरातील 12व्या शतकातील पुरातन शिवमंदिरात देखील सकाळपासूनच भाविकांची रीघ लागली होती. तसेच मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या चौक येथील प्रति बद्रीनाथ मंदिराच्या प्रतिकृतीजवळ 40 फुटांच्या भव्य शंकर मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी पर्यटकांसह स्थानिक भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रविवारची सुटी आणि महाशिवरात्रीचा योग एकाच दिवशी आल्याने भाविकांची संख्या लक्षणीय होती. कोणतीही अनुचित घटना घडू नये आणि वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी खालापूर पोलिसांनी ठिकठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. तालुक्यात सर्वत्र भक्तिमय वातावरणात महाशिवरात्रीचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला.
माझं नाव माधुरी चंद्रकांत कुंभार, तुपगावचे राहणार आहेत आम्ही. आणि आमच्या इथं महाशिवरात्र यात्रा खूप जोरात भरते. तर सगळे प्रकारचे दुकानं वगैरे असतात. आमचं मडक्यांचा व्यवसाय आज जवळजवळ 20 वर्ष झाले मडक्यांचा व्यवसाय आहे. तर चांगले याच्याने खप आहे हो मडक्यांना.
आणि वेगवेगळ्या प्रकारची पण आता मातीची हे भांडी बनवली जातात.
हां.
तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करता?
झाले 20 वर्ष झाले व्यवसाय करतो.
आणि तुपगाव हे प्रसिद्धच आहे, म्हणजे मातीची विविध भांडी.
हां, तुपगावला जवळजवळ 60-65 घरं आहेत कुंभारांची. तर सगळीकडे व्यवसाय पहिले करायचे, आता माती वगैरे भेटत नसल्यामुळं आता जरा कमी झालेत करायचे.
मडकं, चूल, अजून काय असं वेगवेगळ्या प्रकारचं बनवलं जातं?
चूल, मडकी आणि दुसरं पणत्या वगैरे दिवाळीच्या करतात, असे
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.